एक अत्यंत सुंदर महत्वाकांक्षी अशी तरुणी आहे. चित्रपटात तिला हिरोईन बनायचं होतं, पण तिला चित्रपटात काम मिळत नाही. पण एक दिवस तिच्या बाबतीमध्ये एक अशी भयंकर घटना घडते की तिच्या जीवनावरती चित्रपट येतात, डॉक्युमेंटरी येतात. ही कहाणी आहे black dahlia म्हणजेच एलिझाबेथ शॉर्ट नावाच्या एका तरुणीची. तारीख होती एकोणतीस जुलै एकोणीसशे चोवीस. आता या दिवशी हाईड पार्क बोस्टन या ठिकाणी एलिझाबेथ शॉर्ट या तरुणीचा जन्म झालेला होता, या मुलीचा जन्म झालेला होता. क्लेओ आणि फिलिप शॉर्ट हे तिचे आई वडील. आता यांना पाच मुली होत्या, त्याच्यामध्ये पहिली मुलगी, दुसरी मुलगी, त्याच्यानंतर ही तिसरी मुलगी होती एलिझाबेथ. आणि म्हणजे दोन थोरल्या आणि दोन धाकट्या याच्यामधली ही मुलगी होती. आता हे वडील जे आहेत मिनिएचर गोल्फ कोर्स, तर हे बांधण्याचं काम करायचे. आणि तो काळ जो होता एकोणीसशे वीसचा, त्या दशकामध्ये गोल्फ जो आहे तो प्रचंड लोकप्रिय होता आणि त्याच्यामधून चांगला पैसा मिळत होता. तर हे सगळं चाललं होतं, त्यामुळे त्यांनाही चार पैसे चांगले मिळत होते आणि अत्यंत सुखाने आनंदाने हा परिवार जीवन जगत होता. पण साधारण आता त्याला एकोणीसशे वीसचं दशक होतं ते गेलं, त्याच्यानंतर एक पाच सात वर्षानंतर अमेरिकेमध्ये मंदी आली. मंदी म्हणजे ते आर्थिक मंदी वगैरे तसली मंदी आली. ते साल साधारण एकोणीसशे एकोणतीसचं होतं आणि त्याच्यामध्ये सगळे व्यवसाय ठप्प झाले होते किंवा ते शेअर मार्केट वगैरे सगळं मातीत गेलेलं होतं. आणि या सगळ्यांमध्ये मग आता ह्या शॉर्ट परिवाराची परिस्थिती जी आहे ना ती अत्यंत बिकट झाली होती. शेअर मार्केटमध्ये सुद्धा त्यांनी जे गुंतवलं होतं ते सुद्धा मातीत गेलेलं होतं. आता काय करायचं काय करायचं, तो जो बाप आहे तो बाप वैतागला होता, पिसाळला होता, काय करावं सुचत नव्हतं, कर्जाचा डोंगर झालेला होता. त्यानंतर पाच पाच पोरींना सांभाळायचंय आणि त्यानंतर मग एवढा सगळा, आणि तो काळ म्हणजे साधारण शंभर एक वर्षापूर्वीचा काळ आहे, तर त्यावेळेस मग काय करावं त्याला सुचत नव्हतं. मग त्यानं स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला होता. आणि याच्यामध्ये एक दिवस अशी घटना घडली की त्याची कार जी आहे ती एका पुलाजवळ सापडली. पुलाजवळ सापडली, बाजूला चपला वगैरे होत्या, हे होतं ते होतं, आणि त्यानं नदीत उडी मारली आणि आत्महत्या केली. अशा पद्धतीची गोष्ट समोर आली होती. आता त्यावेळेस एलिझाबेथ जी आहे ती सहा वर्षाची होती. आता यावेळेस तिची आई जी आहे क्लेओ, हिला पती तर मरण पावलाय, पण पाच मुली आहेत. आता त्या मुलींचं करा म्हणजे एवढ्या मुलींना सांभाळायचंय, लहानाचं मोठं करायचंय, एकटी बाई काम करणार आणि ह्या पाच मुली खायला आहेत, हिचं एक म्हणजे सहा तोंड खायला आहेत. आणि त्याच्यामुळे मग त्या आईवरती सगळी जबाबदारी आली होती. पण नवरा मेल्यानंतर सुद्धा ही बाई कंबर कसून कामाला लागली आणि तिनं त्या मुलींना घेतलं आणि माल्डेन या भागामध्ये राहायला गेली आणि त्या ठिकाणी ती बुक किपर म्हणून काम करत होते. आणि कसंही करून तिनं चा-, चार पैसे गाठीशी ठेवले आणि मुलीबाळींना लहानाचं मोठं करायला सुरुवात केली. आता या काळामध्ये एलिझाबेथ जी आहे, ही मुलगी जी आहे ती त्या मुलीला श्वसनाचे आजार होते, म्हणजे ब्रॉन्कायटिस वगैरे, दमा वगैरे असं होतं. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं होतं की थंड हवेच्या ठिकाणी हिला नेणं टाळा किंवा तिथं ठेवू नका. त्याच्यामुळे मग हिवाळ्यामध्ये तिला फ्लोरिडाचे कडे जे काही नातेवाईक होते तर त्या नातेवाईकांकडे आई पाठवायची.
आता ही जी मुलगी आहे ती मुलगी शाळेमध्ये काही हुशार बिशार काही नव्हती, अत्यंत ढ अशा पद्धतीची होती, पण दिसायला अत्यंत सुंदर होती, अत्यंत नाजूक होती आणि अत्यंत प्रेक्षणीय अशा पद्धतीनं ती तरुणी होती. आणि त्याच्यामुळे मग सगळ्या लोकांचं लक्ष तिच्याकडे जायचं. आणि हळूहळू जेव्हा ती आता तिच्या वयात आलेली आहे आणि त्यावेळेस सगळेच ती अरे काय हिरोईन सारखी दिसते, चित्रपटातल्या एखाद्या पिक्चरच्या हिरोईन सारखी दिसते वगैरे, आणि ती तशी दिसतही होती. आणि त्याच्यामुळे तिच्याही मनात इच्छा जागृत झाली की अरे आपण पिक्चरमध्ये काम केलं पाहिजे. आणि त्यानंतर मग एकोणीसशे बेचाळीसमध्ये एक दिवस तिच्या आईला एक पत्र आलं होतं. तो पत्र पाठवणारा तिचा बाप होता, फिनिप शॉट. आता त्या बापानं पत्र पाठवलं की बाबा मी काय मेलेलो नव्हतो, मी मरण्याचं नाटक केलं होतं आणि तो आता कॅलिफोर्नियाला राहत होता आणि आपण नवीन आयुष्य सुरू करू असं त्यानं लिहिलेलं होतं. आत्ता एलिझाबेथ जी आहे ती अठरा वर्षाची झालेली होती. त्यामुळे आता तिने ठरवलं, म्हटले चला आता हे म्हातारं तर आम्हाला लहानपणी सोडून गेले, पण आता तर काय ना आले जागेवर तर जाऊ त्याच्याकडे, त्याच्याकडे राहूया, कारण आईनं बापाचंही प्रेम दिलं आणि आईचंही प्रेम दिलं, बापाचंही आता प्रेम मिळेल, म्हणून ती त्याच्याबरोबर ती कॅलिफोर्नियाला राहायला गेली. राहायला गेली पण कसं असतं शेवटी त्या बापाचं आणि पोरीचं काही बिलकुल पटत नव्हतं. तर बाप तिच्याशी वाद घालायचा किंवा पोरगी ती बापाशी वाद घालायचा. आता हिचं वागणं वेगळ्या पद्धतीचं, त्याचं वागणं वेगळ्या पद्धतीचं होतं. आणि ती पोरगी जी आहे ती सतत नट्टापट्टा वगैरे करायची, सौंदर्य प्रसाधन हे ते ब्युटी पार्लर फिर्लर, तिकडे होतं की नाही माहीत नाही, पण तशा पद्धतीच्या गोष्टीवरतीच वेळ घालवत बसायची. आणि घरातली कामं तशीच पडून राहायची, खायला प्यायला यायची पण भांडी मात्र घासत नव्हती. हिला असं वाटायचं की मी एवढी देखणी आहे, मी अशी आहे, मी हिरोईन होण्याच्या आणि मी काय भांडी घासत बसू का? आणि त्याच्यामुळे बाप आणि मुलगीमध्ये वाद व्हायला लागला. आणि शेवटी मग त्या मुलीनं ते घर सोडलं आणि ती बिचारी घराच्या बाहेर पडली. बाहेर पडल्यानंतर मग तिनं छोट्या आणि मोठ्या अशा पद्धतीनं ज्या मिळेल त्या नोकऱ्या, जे मिळेल ते काम करायला सुरुवात केली होती. आता कधी ती हॉटेलमध्ये तिनं वेटर्स म्हणून काम केलं होतं, कधी क्लर्क म्हणून काम केलं होतं. आणि त्यावेळेसचा काळ जो युद्धाचा होता त्या युद्ध काळामध्ये तिनं मिलिटरी कॅम्पमध्ये कॅन्टीन वर्कर म्हणून सुद्धा काम केलेलं होतं. आणि याच काळामध्ये ती काम करत असताना एक आर्मी ऑफिसर होते मॅथ्यू गॉर्डन, तर हा तरुण तिला भेटलेला होता. आणि नंतर मग आता ही पण अत्यंत वयात आलेली होती, त्यानंतर दिसायला अत्यंत सुंदर होती आणि त्याच्यामुळे मग या दोघांच्या मध्ये जवळीक निर्माण झालेली होती. आणि त्यावेळेस मग त्या मॅथ्यूनं तिला प्रस्ताव ठेवला की आपण आता लग्न करू वगैरे वगैरे. तर मग ती म्हटली ठीक आहे. ती प्रेमात पडली, हा प्रेमात पडला. नंतर आता ते युद्ध वगैरे चाललेलं होतं आणि युद्ध झाल्यानंतर आपण लग्न करू हे सगळं झालं. पण दुर्दैवाने एकोणीसशे पंचेचाळीसच्या विमान अपघातामध्ये त्या मॅथ्यूचा मृत्यू झाला. आणि हिच्यासाठी हिचं जे पहिलं प्रेम होतं किंवा ज्याच्यावरती जीव ओवाळून टाकत होती त्याचा जीव गेला होता. आणि त्यामुळे एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये ती पुन्हा लॉस एंजलिसला आलेली आहे. आणि आता तिला अभिनेत्री तर व्हायचं होतं, पण वास्तव मात्र वेगळं होतं, कारण तिला कुठेही काम मिळत नव्हतं. केवळ तुमचा चेहरा बघून लोक काम देत नाहीत, तर तुमचं अभिनय सुद्धा लोक पाहतात. आणि तिनं अनेकांच्या पायऱ्या झिजवल्या, अनेकांकडे गेली, अनेक मोठमोठ्या लोकांना भेटली वगैरे वगैरे.
पण त्या लोकांनी फायदा होण्याच्या ऐवजी गैरफायदा जास्त घेतलेला होता. नंतर मग तिनं एका रेस्टॉरंटमध्ये वेट्रेस म्हणून काम करायला सुरुवात केली होती. आता या काळामध्ये आपल्याकडे सगळ्यांचं लक्ष जावं याच्यासाठी ती नेहमी काळ्या कपड्यामध्ये फिरायची. एकतर काळेभोर केस, काळेभोर डोळे आणि त्याच्यामध्ये काळे कपडे आणि त्याच्यामध्ये अत्यंत सुंदर असा गोरापान चेहरा, आणि याच्यामुळे तिच्याकडे लोक पाहायचे आणि पाहत बसायचे. अगदी आरसपाणी सौंदर्य तिचं होतं. आणि मग तिला लोक black dahlia असं म्हणायला लागले. म्हणजे त्यावेळेस ते ब्ल्यू डहालिया नावाचा पिक्चर आला होता आणि तो पिक्चर प्रचंड गाजलेला होता आणि त्याच्यामुळे तिला black dahlia नावाचं एक टोपण नावाचं पडलेलं होतं आणि तिला तसंच लोक ओळखत होते. आता ह्या सगळ्यांमुळे तिच्या अनेक मोठमोठ्या ओळखी होत्या आणि अनेक पुरुषांना ती डेट पण करत होती. पैशाची तंगी सगळ्यांना होती, पण हिच्यासाठी कोणी हात आखडता घेत नव्हतं. हिला जर काही चार पैसे लागले तर लोक आवर्जून तिला देत होते. पण तिचं आयुष्य मात्र अत्यंत गोंधळलेलं होतं. अनेक तिचे मित्र होते, अनेकांबरोबर ती ती चांगल्या पद्धतीनं तिची जवळीक होती. तारीख होती नऊ जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस. एलिझाबेथ तिचा मित्र रॉबर्ट रेड मॅनली सोबत सॅन दिएगोला गेलेली होती आणि परत आल्यावरती तिला लॉस अँजेलिसच्या बाल्टिमोर हॉटेलमध्ये त्यानं सोडलं होतं आणि आता ती तिच्या बहिणीला भेटायला जाणार आहे असं तिनं त्याला सांगितलं. हॉटेलच्या लॉबीमध्ये तिला कोणीतरी पाहिलं, त्यानंतर तिला कुणीही पाहिलेलं नव्हतं. क्राऊन ग्रिल बार या ठिकाणी पण ती गेली होती अशी माहिती समोर येते, पण नंतर तिचा काहीही पत्ता नव्हता. आता त्यानंतर साधारण चार पाच दिवस ती गायबच होती. तिला कुणी पाहिलंय असं कोणालाच वाटत नव्हतं किंवा काय नाही, आणि हा मिसिंग वीक ओळखला जातो. आता पंधरा जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला लॉस अँजेलिसच्या लिमर्ट पार्क हा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये एक महिला तिच्या छोट्याशा बाळाला घेऊन चाललेली होती. तर ते पोरगं कडेवरती होतं, ट्या ट्या करत होतं. त्याच वेळेस तिनं एक बॉडी बघितली. कमरेपासून त्या तरुणीचे पाय कापलेले होते, चेहरा कानापर्यंत धारदार शस्त्रानं फाडलेला होता, संपूर्ण शरीर धुतलेलं होतं, रक्ताचा एकही थेंब तिथं नव्हता. जणू काही कोणीतरी पुतळा सजवून ठेवलाय अशा पद्धतीनं मृतदेह तिथं ठेवलेला होता. आणि त्या फिंगरप्रिंट वगैरेच्या तपासातून मग माहिती अशी समोर आली की ती आहे एलिझाबेथ शॉर्ट. त्यावेळेस तिचं वय साधारण बावीसच्या आसपासचं होतं. आता पोस्टमार्टम वगैरे झालं आणि डॉक्टरांनी तिच्या मृत्यूचं कारण सांगितलं होतं की डोक्याला तिच्या जबरदस्त आघात झाला, याच्यातून रक्तस्राव झालाय. त्यानंतर तिचा तिचं शरीर कापलं आणि कापण्याची पद्धत पण इतकी एखादा सर्जनने कापावं अशा पद्धतीनं ते केलेलं आहे. आता डिटेक्टिव्ह हॅरी हॅन्सन आणि फिनिस ब्राऊन या दोघांनी या गोष्टीचा तपास केलेला होता. आता सुरुवातीला त्यांनी मेडिकल कॉलेजचे विद्यार्थी, त्यानंतर डॉक्टर, त्यानंतर हॉस्पिटलचा स्टाफ, त्या ह्या सगळ्यांची चौकशी केली होती, पण असा कोणताही पुरावा हाती लागलेला नव्हता. आता याच काळामध्ये black dahlia अव्हेंजर नावाने सही केलेलं एक पत्र मिळालं होतं. याच्यामध्ये एलिझाबेथचे फोटो होते, कागदपत्र होतं आणि तिचं बर्थ सर्टिफिकेट होतं आणि हे सगळं पेट्रोलने धुतलेलं होतं, म्हणजे फिंगरप्रिंट मिळाले नाहीत.
म्हणजे जो कोणी खुनी होता तो खुनी त्याच भागातला होता, त्याच ठिकाणचा होता आणि तो पोलिसांना डिवचत होता. आता याचा तपास चाललेला होता, पुढं पुढं तपास सरकत होता आणि यामध्ये एक विचित्र घटना समोर यायला लागली होती. ते म्हणजे एक जण आला आणि त्यानं सांगितलं की हिचा खून मी केलाय. खून बाबा तू केला, पण तू काय करतो? तर काही कापायचं म्हटलं तर त्याला नीट कापता येत नाही, हात थरथर कापतायत आणि तिला तिला कसं काय त्यानं मारलं आणि कापलं. ते झाल्यानंतर दुसरा एक प्राणी समोर आला, त्यानं कबूल केलं की मी तिला मारलं. तिसरा आला, तो म्हटला मी मारलं. चौथा आला, पाचवा आला. पुढच्या काही आठवड्यामध्ये साधारणपणे साठ ते सत्तर लोक अशी प्राणी पुढे आलेत आणि सांगितलं हो हो आम्हीच खून केलाय. आणि नंतर पुढच्या दहा वर्षामध्ये पाचशेच्या वर लोक समोर आले होते आणि याच्यातले काही डॉक्टर होते, काही गुन्हेगार होते, काही बेघर होते. चौकशीमध्ये ह्या सगळ्यांचे कबुली जबाब खोटे ठरत होते आणि कोणत्याही गोष्टी पुराव्याशी जुळत नव्हत्या. दीडशे पेक्षा जास्त लोक संशयाच्या बोहऱ्यामध्ये होते. या सगळ्यामध्ये एक चर्चेमध्ये नाव आलं होतं, ते होतं डॉक्टर जॉर्ज होडेल. आता हे जे डॉक्टर आहेत ते प्रसिद्ध सर्जन होते आणि त्यांचं वैद्यकीय ज्ञान, त्यानंतर त्यांच्या घराची जागा, त्यानंतर त्यांचं विचित्र वागणं, विचित्र वर्तन आणि याच्यामुळे पोलिसांचा त्यांच्यावरती संशय होता. काही काळानं त्यांच्याच मुलानं त्यांच्यावरती आरोप केलेले होते आणि त्यामुळे पोलिसांनी त्यांच्यावरती अगदी बारीक नजर ठेवलेली होती आणि त्यांच्या घराभोवती गुप्त मायक्रोफोन वगैरे लावलेले होते. जे रेकॉर्डिंग झालं होतं त्या रेकॉर्डिंगमध्ये गुन्ह्याबाबत काही विचित्र बोलताना कळलेलं होतं किंवा ऐकलेलं होतं, पण ठोस पुरावा असा मिळालेला नव्हता. आणि त्यामुळे आता हा black dahlia ही जी हत्या आहे ती अमेरिकेच्या इतिहासातील सगळ्यात प्रसिद्ध, कुप्रसिद्ध अशी अनसुलझा खून म्हणजेच न उलगडलेलं कोड अशा पद्धतीनं तो खून बनलेला होता. आता ही जी घटना आहे त्या घटनेवरती असंख्य पुस्तकं लिहिली गेली होती, चित्रपट आले होते, डॉक्युमेंटरी बनलेल्या होत्या. दोन हजार सहा मध्ये the black dahlia नावाचा चित्रपट आलेला होता. आता या घटनेला पंच्याहत्तर वर्ष झालेत, म्हणजे ती तरुणी जिवंत होती त्यावेळेस तिला चित्रपटात काम मिळालं नाही, पण तिच्यावरती मात्र चित्रपट आले होते. म्हणजे मृत्यूनंतर आता पण पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा खरा खुनी कोण आहे हे ठामपणे सांगता येत नाही. तर अशा पद्धतीनं ही एलिझाबेथ शॉर्ट एक गरीब तरुणी, एक घरातनं बाहेर पडलेली, लहानपण अत्यंत कठीण परिस्थितीत गेलेलं, आईनं अत्यंत हालात दिवस काढत त्यांना वाढवलेलं होतं, वडिलांनी आत्महत्येचं नाटक केलेलं होतं, त्यानंतर कुटुंब सोडलेलं होतं, अनेक संघर्ष करत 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 ही तरुणी पार अगदी तिचं प्रेमामध्ये अपयश आलेलं होतं. आणि त्याच्यानंतर हे सगळं स्वप्न, हे सगळं स्ट्रगल घेऊन आणि नंतर अभिनेत्री होण्याचं स्वप्न घेऊन ती लॉस एंजलिसला आली आणि त्या ठिकाणी तिची हत्या झाली होती. दीडशेपेक्षा जास्त संशयित, पाचशेपेक्षा जास्त खोटे कबुली जबाब, डॉक्टरांवरचा संशय, रेकॉर्डिंग, सगळं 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 झालं, सगळा तपास झाला होता. पण खुनी कोण, त्यानं खून का केला आणि तो कशा पद्धतीनं केला होता, कशामुळे केलेला होता, हे सगळं आजही रहस्य होतं, रहस्य आहे. आणि जर उलगडा झाला नाही तर ते रहस्यच राहील.